नाही, कसं माहिती आहे का, आता ह्याचा रिझल्ट तर समोरच दिसतोय, ते काय लपून नाही किंवा काय नाही, ओपन आहे, त्याला काय झाकून लपून नाही का.
अजिबात नाही, खरंय.
हे थोडं आम्ही अगोदर यायला पाहिजे होतं, ते लेट आलो, ते थोडं आमचं नियोजन.
नाही असू दे, काय नाही.
आणि जिथं लेट बी आलो ते आलो आणि अजून कंटिन्यू नाही, थोडं कंटिन्यू व्हायला पाहिजे होतं.
नाही नाही, ते तुमचं काहीच चुकत नाही.
थोडं आम्ही कसं लवाळ्यामुळं थोडं नाराज होतो, त्याच्यामुळं लय लक्ष दिलं नाही.
विषय काय होतो, मी त्याच्यामुळं
असं झालं.
मला काय म्हणायचं आहे का, तुम्ही असेल प्रत्येक शेतकरी ना आपला तो अडचणीतला आहे आणि आपण त्याला समजून घ्यायचंय आहे का.
इथून पुढं कुठला प्लॉट असेल तर आहेच की.
आता आपण साहेबांचा थोडा परिचय घेऊ. तुमचं नाव आणि पत्ता सांगा मला थोडक्यात.
विश्वास विठ्ठल भांडवलकर.
विश्वास विठ्ठल,
उत्तर वडगाव,
हा,
तालुका करमाळा, सोलापूर.
जिल्हा सोलापूर. ही माईक आहे का? तर ही केळी अगोदर कशी होती आणि आता कशी, तुम्ही सांगा, कारण तुम्ही गाववाले,
अगोदर नाजूक अवस्थेत.
बरोबर आहे का नाही? आता काय वाटतंय?
चांगला प्लॉट, चांगला.
आता ही नाजूक अवस्थेत होता असं असं आता बघितलं वाटतंय, आता बघितले वाटतंय <laughs> म्हणजे ही उत्तर आहे ह्याचं,
आता नाही वाटत, आता चांगला
नाही, या 2 महिन्याच्या अनुभवाने सांगायचं झालं तर ही पहिल्यापासून वापरायला पाहिजे आणि केळी बागायतदार जी केळी करणार आहे त्यांनी ते अवश्य वापरावं असं आमची इच्छा आहे.
बरोबर आहे का नाही? आमचं वैयक्तिक सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती की आपण प्रत्येक शेतकरी बरेच जवळपास 90% शेतकरी मी म्हणतो सक्सेसफुल आहेत, पण मला एक आज एक वेगळी जाणीव व्हायला लागली मार्केटमध्ये.
आमचं जी माहित ना.
तुम्ही म्हणता ना काय साहेब, वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरणारे कोण कोण आहेत थोडक्यात सांगतो. BSc agri झालेली, मला त्यांना कमी लेखायचं नाही, पण ज्ञानात भर त्यांच्या टाकून घेतात ते.
नाहीच की. हो हो,
परत कृषी सेवा केंद्र दुकानदार बघा बरं का, त्यांच्या ज्ञानात भर टाकतात ते, मला त्यांना कमी लेखायचं नाही, मी स्पष्ट बोलतोय.
बरोबर.
फक्त ही 34 कंटेनची टेक्नॉलॉजी ना त्यांनी स्वीकारली
ठीक
आणि ह्याच्यात अभ्यासू शेतकरी, कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांनी स्वीकारली. साहेब तुम्ही बी सरपंच आहेत गावचे, बारीक नाहीत आहे का?
आहे की.
तुम्ही टेक्नॉलॉजी स्वीकारली म्हणजे तुमचा अभ्यास कमी आहे का?
नाहीच की.
तुम्ही तुमच्या पद्धतीने ह्याला कमी पडले होते का? अजिबात नाही.
बरं, हे समोर दिसतोय ना आपण तोंडीन किंवा कॅमेरा समोर आहे, काही लपून नाही ना त्याच्यामुळं
हा, आणि आपण प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस प्लॉटला येतोय ना साहेब, त्यावेळेस आपण परिस्थितीसाठी एक व्हिडिओ काढतोय.
आहे की नाही?
मला काय म्हणायचं, तुम्ही आणि मी जर चौकात थांबलो एखाद्या हॉटेलवर, कुठं नातेवाईकात, एखाद्या बड्डेच्या ठिकाणी गेलो आणि अशा गप्पा मारल्या, वापरा बायोऑर्गॅनिकचे खूप छान रिझल्ट आहे, कोण नाही विश्वास ठेवणार आपल्यावर.
बरोबर
पण आज आपण उभा कुठे, आपण धावतोय काय जे आहे ते.
प्लॉट.
मग ह्याच्यावरती जो पण शेतकरी विश्वास ठेवेल, आपल्याला कॉल करील, त्यांच्यासाठी आपण धावून जाणार आहे, एकही रुपया व्हिजिट चार्ज न घेता.
आहे की बरोबर आहे की.
मग ह्याच्या पुढे आपण काय बोलू शकत नाही.
नाहीच की.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
मी बालाजी अंधारे, वडगाव उत्तर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपण जी आता केळी लागण केलेली ही किती महिन्याची केळी बरं?
आता ही 20 जानेवारीची लागण आहे.
20 जानेवारी 2024 ची लागण आहे.
24ची, हा.
आज तारीख किती आहे?
आज तारीख 13, 14 जून
14 जून 2000, म्हणजे 5 महिन्याची केळी म्हणाय काय हरकत नाही, आहे का नाही?
14, 5 महिन्याची. हो, 100%.
10 दिवस कमी 5 महिन्याची.
हो.
तर ह्या केळीसाठी आपण वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचं मार्गदर्शन गजानन साळुंके साहेब रोशेवाडी करमाळा यांच्या माध्यमातून आपण ह्याला देणार आहे.
हो.
आता सगळ्यात महत्वाचं, तुम्ही तुमच्या पद्धतीने शेती करताच आहे, म्हणजे केळीला तुम्ही तुमच्या पद्धतीने खतं वगैरे देऊन आतापर्यंत इथपर्यंत आणलीच आहे. पण आता तुम्ही एक तुमच्या आहे शेड्यूलमध्ये वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन गजानन साळुंके साहेबांच्या माध्यमातून ऍड करणार आहे.
हो.
आता ऍड करणार आहेत म्हणल्यानंतर खर्च वाढला.
100%.
बरोबर आहे का नाही? पण खर्च वाढला तर तुम्हाला असं एक काय वेगळं पाहिजे की त्या आशेने तुम्ही थोडक्यात हा निर्णय घेतलाय की वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन गजानन साळुंके साहेबाकडून वापरायचं. तुम्हाला काय अपेक्षित आहे की काय झालं पाहिजे?
आता पहिल्यांदा या केळीची सुधारणा, बुंदा झाला पाहिजे, हिचा ग्रोथ चांगला झाला पाहिजे,
बरोबर. बरोबर. जेणेकरून बुंदा चांगला झाला तर गड चांगले बरोबर आहे.
चांगले पडतील.
आणि ही जी आपली केळी आहे, थोडंसं इकडे पण वरला का फिरवा, ही आपली किती एकर केळी आहे?
ही 2 एकर आहे.
2 एकर. आणि झाडं किती आहेत आपली 2 एकरामध्ये?
जवळ 2400 झाडे.
2400 झाडं. तर आता आपण ह्या 2400 झाडांना आजपासून पुढे जे मार्गदर्शन देणार आहे आणि आता जिथं आता आपले गोगरे सर कॅमेरा फिरवतात ह्या साईडच्या तुकड्यात जर बघितलं तर हे 2 नंबरचं झाड, त्याची उंची एवढी, ही 2 नंबरचं झाड आहे, ही मधलं बांध आहे. हं? काय जे काय असेल तर ह्या रानात आपण इकडे बघतो, ह्या लव्हाळा आहे आणि या साईडला लव्हाळा कमी.
कमी.
आता आपल्याला येणाऱ्या दिवसात पाहिजे, जरी पण लव्हाळा असला त्याच्यात तरी त्या झाडांची उंची कमी आहे, तर त्या झाडांचा बुंदा पण कमी.
हो. कमी.
तर आता आपल्याला ह्याच्यात लय झालं तर एक 1.5-2 महिन्यात येण सुरू होईल.
हो.
तर आपल्याला 1.5-2 महिन्यात येण सुरू होईल, तर त्याच्या अगोदर आपल्याला ह्याचा बुंदा चांगला झाला पाहिजे.
बुंदा चांगला झाला पाहिजे.
आणि चांगला होतोय का नाही येणाऱ्या दिवसात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांना दावून देऊ.
हो.
आता मला काय म्हणायचं बघा, तुमच्या पद्धतीने, तुमच्या अभ्यासाने, तुमच्या ज्ञानाने तुम्हाला ज्यांनी पण केळी लावायला सांगितली, तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक कुणी पण असेल, त्यांनी तुम्हाला काय मार्गदर्शन केलं नाही का?
नाही, बरोबर आहे.
केलं. त्यांचं पण कोणाचंच कोणाला असं वाटत नाही की चांगलं होऊ नये. प्रत्येक जण आपल्या कोणीतरी नातेवाईकाचा मित्रात चांगला व्हावा म्हणून काहीतरी नवीन सुचवत असतो, आपण पण ते अगदी स्वीकारित असतो आणि प्रयत्न करीत असतो.
100%.
फक्त ज्यावेळेस यश येत नाही त्यावेळेस मात्र आपल्याला कोणालाच काय सांगू वाटत नाही.
आहे, बरोबर.
आतून दुःखी असतो प्रत्येक जण की आतून एक खंत असते की मी काही करायला तयार आहे, फक्त मला तसं भेटलं पाहिजे की ही बोललं पाहिजे पाठीमागे. तर ते आपल्याला बोलतंय का येणाऱ्या दिवसात बघायचं. तुम्ही ठेवलेल्या विश्वासाला वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन पात्र ठरतंय का इथपर्यंत आपल्याला पाहिजे.
पाहिजे, बरोबर.
दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कडून तुमचं मनापासून खूप खूप. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
बालाजी अंधारे, वडगाव उत्तर, तालुका करमाळा, सोलापूर.
जिल्हा सोलापूर. आपण एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती, तुम्ही तिथंच उभा होता या झाडाच्या पलीकडून.
हो.
इथं गजानन साळुंके सर उभा होते आणि मी इकडे होतो.
हो.
आता पण त्यांचे तसे फोटो वगैरे आपण काढून एक वरनं फिरून पण एक व्हिडिओ काढलाय. आता कॅमेरा त्यांनी धरलाय आणि मी इकडे उभा आहे.
हो.
बरोबर आहे?
बरोबर आहे.
तर आपण ती पहिली शूटिंग किती तारखेला काढली होती?
मला वाटतं 6 जून मध्ये काढली ते.
14 जून 2024 ला.
24ला.
तुमच्या नसून लक्षात ना आम्हाला ठेवणं गरजेचं आहे.
नाही, बरोबर.
<laughs> मग मला काय म्हणायचं, 14 जूनला काढली होती.
हो.
आज तारीख किती आहे?
आज 22.
22 किती?
ऑगस्ट.
2024.
24.
म्हणजे ह्या कालच्या 14 तारखेला ह्या केळीला 2 महिने पूर्ण झाले आम्ही येऊन.
हा. येऊन. हा.
कालच्या 14 ऑगस्टला, आज आहे 22 ऑगस्ट.
22 ऑगस्ट.
म्हणजे ते 6 आणि हे 2 किती झाले? 8.
8.
2 महिने आणि 8 दिवसात झालेला बदल आहे.
बदल.
त्यावेळेस ही केळी किती होती? हे जी उंची आपल्याकडे आहे आणि ही बी किती होती?
हो.
ह्याची उंची आहे ना, अख्खा प्लॉट बी कसा दिसतोय त्याची उंची आहे.
हे बी आहे.
आपण असंच मी इकडे जाऊन एक दुसऱ्या लाईन मधलं, ही पहिली लाईन आहे, या दुसऱ्या लाईन मधलं ही झाड जी होतं ही असा पाला वर केलता मी ह्याचा दुसऱ्या झाडाला ते कमरेला होतं.
हो. हो, ती ठीक आहे, त्या अवस्थेत होतं. हा.
आता हे बघितलं तर कुठं गेलंय?
2 महिन्यात.
कुठं गेलंय ते दिसते जसं आहे तसं.
हो.
मला काय म्हणायचंय, आपण इथं आलो ह्याच्यासाठी की तुम्ही जे गजानन साळुंके सरांकडून मार्गदर्शन घेतलं ह्या प्लॉटसाठी, तर किती डोस सोडले आपण ह्यासाठी?
हो. ते एकच दिलेलं तेवढं डोस ते आपण 1 महिन्याचाच घेतलेला.
एक महिन्याचा डोस सोडलेला आहे, रोहर आणि गुरथर आणि सिलिकॉन, बरोबर आहे.
1 महिन्यात. हो. हा, हो.
मग मला काय म्हणायचं, हे सोडल्यानंतर तुम्हाला किती दिवसांनी जाणवलं की बाबा ह्याच्यात काहीतरी धमक आहे?
सोडल्यानंतर 15 दिवसातच लगेच सगळा ते रिझल्ट दिसला.
म्हणजे पाल्याला ग्रीनरी, काळोखी आणि फ्रेशपणा प्लॉटमध्ये दिसायला लागला,
फ्रेशपणा परत वरचं ते पोगा ते ताट निघायला लागला.
टाईट निघायला लागला. त्याच्या अगोदरची केळी आपली 5 महिन्याची, त्यावेळेस पण आपण तुम्हाला सांगितलं होतं 1-1.5-2 महिन्याच्या आसपास आपली येण सुरू होईल, त्याच्या आधी आपल्याला बुंदा मोठा करणं गरजेचं आहे.
5 महिन्याची. होईल. ते गरजेचं आहे.
पण आपण एकच डोस घेतला, आपल्याला डोस घ्यायचे होते कंटिन्यू 1 महिन्याच्या अंतराने, पण एकाच डोसमध्ये आपण ओके.
1 महिन्याच्या हा, एकच डोस.
तर ते आतापर्यंत आपल्या 2 डोस जायला पाहिजे होते आणि तिसरा डोस अजून आपण एक 15 दिवसांनी एक महिना पण घ्यायला पाहिजे होता, पण एकच डोस घेतलाय.
जायला पाहिजे. घ्यायला पाहिजे. हो.
आता आता आतमध्ये आपण गेलतो साहेब, आतमध्ये गड कसे पडले आता?
एवढं अंतर लागतं का?
अंतर तर पाहिजे ना, अंतर नसल्यावर काय.
अंतर म्हणलं की वादीच बनते.
एक मिनिट,
पाहिजे.
ही काय पडलंय काळ
स्प्रे घ्यावा लागेल मच्छरचा.
त्यातलं नाही आता.
नाही.
काय आहे?
ही बरोबर साळुंके साहेब,
सेल्फी स्टिक आहे.
आणि ही फाण्यावाना मोकळी.
हां.
1 2 3 4 5 6 7 8,
हा, एवढ्याच धरायच्या आठवणी.
8च. ही आठवी थोडक्यात आहे, तर 2-3 केळ कमी आली, म्हणजे 7 धरायसारखे आहेत आपल्या. कुठं 8, कुठं 7, कुठं 8.
पण त्याच वजन देतात 10-11 फण्यासारखं.
हा, आता अजून एक घड ह्या इथं पुढे या साळुंके साहेब,
होय.
ते वजन बी देतात, वादी तयार होती आणि सगळे गोंडा पण निघत नाही, काय नाही, माल सगळे एक्सपोर्ट होतो.
हे बघा, आता ही घड बघू आपण. 1 2 3 4 5 6 7, या आठव्यात 4 केळं बारकी आल्यात, म्हणजे 7च धरायच्या फाण्या, बरोबर आहे का नाही?
7,000.
पण 7 जरी धरल्या तरी ही वादी
आताच वादी कुठे आहे ती?
किती लांबली आताच?
आणि अंतर अंतर किती एक इथं आहे, दोन फणीच्या मध्ये अंतर एक इथे.
आताच वादी कुठे?
हो का, हो का.
वादी परत एकदा दाखवा.
हो का, एक एक इतीच्या पुढं अंतर आहे ह्या दोन समोर समोरच. हे असं नसतं मोपायचे, असं समोर समोर मोपायचं.
समोर समोर.
हो का, हे इथं सुद्धा असं बघितलं एक ईद बरं आहे.
आणि अजून वाढणार आहे अंतर.
आणि ही वादी ना, हो का, टिचभर
वादी अजून लांबणार ना.
वादी लांबणार आणि अंतर बी वाढणार आहे.
टिचभर म्हणजे थोडक्यात 6 इंचाची वादी आहे आताची, आता 6 इंचाची वादी आहे.
वादी.
आणखी
गड्याच काय आपल्याला पाहिजे तसे गड पडले.
आहे का नाही? म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय आहे, बाहेरून जर प्लॉट पाहिला तर आता बी फ्रेश दिसतोय, चांगला दिसतोय, पण झाडं खालीवर आणि बारीक वाटतात थोडीशी, नाही असा विषय नाही.
हम्म. हा. हम्म, हम्म.
पण जर आतमध्ये जिथं येण झाली तिथं जर जाऊन बघितलं तर फणीच्या मध्ये एक तिच्या पुढं अंतर आहे, दोन फणीच्या वादी ह्याच्या पुढे म्हणजे आसपास आहे,
आहे ना, आहे. 6 इंचाच्या आसपास आहे आत्ताच वादी.
आहे का नाही? आणि जवळपास एक 8 7 8 7 फाण्या धरायसारख्या आहेत.
आहे.
पूर्ण 10-11 फाण्या त्याला दिसतात, पण त्या 10-11तल्या खालच्या 2-3 धरायसारख्या नाहीत.
नाही. ते न धरण्यासारखं नाही.
हे आपण त्या व्हिडिओमध्ये धावतोय, बरोबर आहे का नाही?
हो हो. हा.
कदाचित हे वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन ह्या प्लॉटला घेतलं नसतं गजानन साळुंके सरांकडून तर आज ह्या प्लॉटची परिस्थिती काय असते, घड कशी पडली असते?
गड काय आले असते 5-6 5-6 पाण्या लय झाले.
बरोबर आहे नाही?
हा. ते बी वादी वाढलेत ना.
तुमच्या अभ्यासाने 2-3 2-3 तरी फण्या वाढले म्हणे, आणि फणीतलं अंतर, वादी लांबडी.
आणि अंतर, वादी
नाही तर मला काय म्हणायचंय, केळी केळी म्हणतो ना, आंघोळीच्या पाण्यावर केळी येते, केळी आणायचं का असं अवघड नाही.
तेच. नाही.
प्रत्येकाच्या त्या आंघोळीच्या पाण्याच्या कडेने बेटं भरपूर आहेत, ती एक दीड एक दीड महिन्याला येण चालू असती, पिलं फुटत यात वाढती, आणि त्याला खत काहीच नसतं, पण गड केवढा असतो खऱ्याने सांगायचं
आहेतच की. त्यात त्यात कसं झालं, आम्हाला थोडा उशीर झाला, मार्गदर्शन घ्यायलाच उशीर झाला. हे थोडं लवकर घ्यायला पाहिजे होतं, अजून बी वेगळा बदल दिसला असता चांगल्यापैकी.
दिसला असता. असू द्या, मला काय म्हणायचंय, तुम्ही लेट का व्हायना पण थेट आहेत. पण विषय असा आहे सरपंच साहेब, मला सांगायचंय तुम्हाला की तुम्ही जरी म्हणत असले की आम्ही लेट आहे तरी तुम्ही कंटिन्यू नाहीत.
सुरुवातीपासूनच
मी तुम्हाला ही बी एक जबाबदारी सांगतो,
आहे की, आहे कंटिन्यू नाही, बरोबर आहे.
तुम्हाला तळमळ आहे पण तुम्ही त्या तळमळीसारखं कर्म पण झालं पाहिजे आपल्या सगळ्यांकडूनच, आहे का?
म्हणजे आहे की, बरोबर.
तुमचं कष्ट चुकत नाही, तुमचं किंवा माझं कोणाचं, पण आपल्याला आडवी तिडवी कामं लय असतात, त्यात आपण मुद्दाम नाही कोणीच करीत, कारण पीक आपलं आपण आपल्या पिकाला द्यायला काय कोणीच कुठला शेतकरी कमी नसतो.
नाहीच कधी नाही ना,
फक्त टायमिंग मध्ये तुम्ही आणि आम्ही बसत नाहीत.
बसत नाही.
म्हणजे आम्ही तुमच्याकडे यावं म्हणलं तुम्ही बाहेर, आणि तुम्ही आम्हाला बोलवायचं म्हणलं तर आम्ही टायमिंगला आम्ही बाहेर, म्हणजे ती जुळत नाही शक्य सहजासहजी.
हा आहे, बरोबर आहे. जुळत नाही.
मला त्याच्यावर म्हणायचं नाही, पण मला एक म्हणायचं बघा, एक जाणीव झाली तुम्हाला की आपण ह्याच्या अगोदर एक 2-3 महिने आणखी असतो तर आपला बुंदा चांगला झाला असता.
हो, चांगलं झालं असतं आणि थोडी एक लेवल आली असती, साईज सारखी झाली असती, बुंदा सारखा झाला असता.
एकाच जर डोसमध्ये इतकी चांगली येते आहे का नाही? आता तर तुम्ही लव्हाळ्यानी आणि वय खाल्लेला प्लॉट तुम्ही त्रस्त होता सरपंच साहेब, पण ज्यावेळेस तुम्ही हे मार्गदर्शन घेतलं आणि प्लॉटमध्ये झालेले जे बदल आहेत तर तुमच्या अवस्थेत खूप शेतकरी आहेत, तर अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही हा घेतलेला निर्णय, मिळालेला रिझल्ट तर काय सांगू शकाल एक सल्ला आणि संदेश म्हणून शेतकरी नात्याने?
हा होतो ना, आहेत ना, बरोबर. नाही, कसं माहिती आहे, आता ह्याचा रिझल्ट तर समोरच दिसतोय, ते काय लपून नाही किंवा काय नाही, ओपन आहे, त्याला काय झाकून लपून नाही काय.
अजिबात नाही, खरंय.
हे थोडं आम्ही अगोदर यायला पाहिजे होतं, ते लेट आलो, ते थोडं आमचं नियोजन.
नाही, असू दे, काय नाही.
आणि जिथं लेट बी आलो ते आलो आणि अजून कंटिन्यू नाही, थोडं कंटिन्यू व्हायला पाहिजे होतं.
नाही नाही, ते तुमचं काही चुकत नाही.
थोडं आम्ही कसं लवाळ्यामुळं थोडं नाराज होतो, त्याच्यामुळं लय लक्ष दिलं नाही, असं झालं.
विषय काय होतो की त्याच्यामुळं मला काय म्हणायचं आहे का, तुम्ही असं प्रत्येक शेतकरी ना आपला तो अडचणीतला आहे आणि आपण त्याला समजून घ्यायचंय आहे का.
इथून पुढं कुठला प्लॉट असेल तर आहेच की
आता आम्ही तुम्हाला जर समजून घेतलं नाही आणि तुम्ही काय ऐकून नाही घेतलं तर मग आम्ही काही कामाचे नाही.
नाही, बरोबर
तर तुम्ही तर काय करून तर तुमची प्रत्येक शेतकरी आज कष्ट करून खर्च करून जर प्लॉट पाहिजे असं नाही आला तर जिरून घेतले जमाय.
नाही, आता ह्या 2 महिन्याच्या अनुभवात तर
म्हणजे आपण काय म्हणतो, च्या ठेवला आणि लवकर उतरवला नाही तर च्या काय होतो,
बरोबर.
आटतो ना. तसं आपलं कष्ट आणि खर्च जर आपल्याला त्याला एक योग्य दिशा जर मिळाली तर न्याय मिळेल. जर आपल्याला योग्य दिशा नाही मिळाली तर तुम्ही असन किंवा तुमच्या जागेवर मी असन, आपली दशाच होणार आहे.
तसेच होणार.
दिशा आणि दशा दोनच शब्द आहेत. दिशा मिळाली की दशा होत नाही आणि दिशा नाही मिळाली की दशा ठरलीच आहे.
हम्म, हम्म. ठरली.
मग कष्ट आणि खर्च आणि वेळ आपली वाया जाऊ नये म्हणून ह्या वापरा बायोऑर्गॅनिक 34 कंटेंटचं दोन प्रोडक्टमध्ये टाकून असं एक निर्मिती केलेली की तुम्ही तुमच्या जमिनीत काय पण टाकलेलं असू द्या, त्याचं विघटन, आपटेक आणि उचलून देणे आणि खाल्लेलं वय बाहेर काढणे, हे जर आम्ही जी बोलतो तसं ही आज प्लॉट बोलतोय.
हा, बोल.
जर तो बोलला नसता तुम्ही आमची वाट बघत थांबला असता का चुकून पण?
नाहीच की.
तर तुम्ही घेतलेल्या मार्गदर्शनावरती समाधानी आहेत.
समाधानी आहे.
आता आपण साहेबांचा थोडा परिचय घेऊ. तुमचं नाव आणि पत्ता सांगा मला थोडक्यात.
विश्वास विठ्ठल भांडवलकर.
विश्वास विठ्ठल,
उत्तर वडगाव,
हा,
तालुका करमाळा.
जिल्हा सोलापूर.
चालेल.
ही माईक आहे. तर ही केळी अगोदर कशी होती आणि आता कशी तुम्ही सांगा, कारण तुम्ही गाववाले,
अगोदर नाजूक अवस्थेत
बरोबर आहे का नाही? आता काय वाटतंय?
चांगला प्लॉट. चांगला.
आता ही नाजूक अवस्थेत होता असं असं आता बघितले वाटते, आता बघितले वाटते <laughs> म्हणजे ही उत्तर आहे ह्याचं,
आत नाही वाटत आता चांगला.
नाही, या 2 महिन्याच्या अनुभवाने सांगायचं झालं तर ही पहिल्यापासून वापरायला पाहिजे आणि केळी बागायतदार जी केळी करणार आहे त्यांनी ते अवश्य वापरावं असं आमची इच्छा आहे.
बरोबर आहे का नाही? आमचं वैयक्तिक सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती की आपण प्रत्येक शेतकरी बरेच जवळपास 90% शेतकरी मी म्हणतो सक्सेसफुल आहेत, पण मला एक आज एक वेगळी जाणीव व्हायला लागली मार्केटमध्ये.
आमचं जी आहे ना.
तुम्ही म्हणता ना काय साहेब, वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरणारे कोण कोण आहेत थोडक्यात सांगतो. BSc agri झालेली, मला त्यांना कमी लेखायचं नाही, पण ज्ञानात भर त्यांच्या टाकून घेतात ते.
हम्म. नाहीच की. हो हो,
परत कृषी सेवा केंद्र दुकानदार बघा बरं का, त्यांच्या ज्ञानात भर टाकतात ते, मला त्यांना कमी लेखायचं नाही, मी स्पष्ट बोलतोय.
बरोबर.
फक्त ही 34 कंटेनची टेक्नॉलॉजी ना त्यांनी स्वीकारली या.
आणि ह्याच्यात अभ्यासू शेतकरी, कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांनी स्वीकारली. साहेब, तुम्ही बी सरपंच आहेत गावचे, बारीक नाहीत.
आहे की?
आहे का? तुम्ही टेक्नॉलॉजी स्वीकारली म्हणजे तुमचा अभ्यास कमी आहे का?
नाही.
तुम्ही तुमच्या पद्धतीने ह्याला कमी पडले होते का? अजिबात नाही.
हे समोर दिसतोय ना आपण तोंड येईन किंवा कॅमेरा समोर आहे, काही लपून नाही ना. त्याच्यामुळं
आणि आपण प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस प्लॉटला येतोय ना साहेब, त्यावेळेस आपण परिस्थितीसाठी एक व्हिडिओ काढतोय.
आहे की नाही?
मला काय म्हणायचं, तुम्ही आणि मी जर चौकात थांबलो, एखाद्या हॉटेलवर, कुठं नातेवाईकात, एखाद्या बड्डेच्या ठिकाणी गेलो आणि अशा गप्पा मारल्या, वापरा बायोऑर्गॅनिकचे खूप छान रिझल्ट आहे, कोण नाही विश्वास ठेवणार आपल्यावर. पण आज आपण उभा कुठे आहे? आपण धावतोय काय जे आहे ते. मग ह्याच्यावरती जो पण शेतकरी विश्वास ठेवेल, आपल्याला कॉल करेल, त्यांच्यासाठी आपण धावून जाणार आहे.
आहे की?
एकही रुपया व्हिजिट चार्ज न घेता.
आहे की?
मग ह्याच्या पुढे आपण काय बोलू शकत नाही.
आहे की?
तर तुम्ही हे घेतलेलं मार्गदर्शन आहे, ह्याच्यावर आजच्या परिस्थितीला समाधानी आहे?
समाधानी.
दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून आणि गजानन साळुंके सरांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद सर.
Thank you.